shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना MIDC Bhingar camp आणि अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांचा 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला नसतानाही त्यांना बदल्यांच्या हालचालींनी जिल्हा पोलीस दलात चर्चेला उधाण आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर या बदल्यांचे राजकीय तापमान वाढले असून काही अधिकारी देव पाण्यात घालून प्रभारी पदासाठी धडपड करत असल्याची चर्चा आहे. आमच्या घरासमोरून का जातोस अशा क्षुल्लक कारणावरून शासकीय कॉन्ट्रॅक्टरला रस्त्यात अडवून शिवीगाळ करत कुऱ्हाड आणि फावड्याने बेदम मारहाण केल्याची घटना केडगावमधील कोतकरमाळा परिसरात घडली. एवढ्यावरच न थांबता तू जमीन विक आणि आम्हाला दे, नाहीतर तुझे आयुष्य संपवून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी संशयित आरोपीने दिली आहे. या हल्ल्यात नामदेव कोतकर हे जखमी झाले असून त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वर्षाचा सण असणाऱ्या दिवाळी आणि लक्ष्मीपूजन मंगळवारी सायंकाळी घरोघरी उत्साहात पार पडले. घरात लक्ष्मीचा वास, अंगणी दिव्यांची आरस याप्रमाणे नगर शहरासह ग्रामीण भागात दिवाळी उत्साही वातावरणात पार पडली. महिनाभरापूर्वी झालेली अतिवृष्टी आणि पूर यातून सावरून नागरिकांनी उत्साहात दिवाळी सणासाठी खरेदी करत प्रकाशाचा उत्सव साजरा केला. दरम्यान दिवाळी खरेदीसाठी गेल्या 3 ते 4 दिवसापासून बाजारपेठेत ग्राहकांची धामधूम दिसून आली. नवीन कपडे, विविध इलेक्ट्रॉनिक साहित्य, मिठाई, फुले, पूजा साहित्य अन्य ठिकाणी गजबज दिसून आली. अंगणात रंगीबेरंगी रांगोळी, पणत्यांसह आकाशकंदिलाचा लखलखाट आणि फटाक्याची आतिषबाजी. यातच अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीपोटीचे अनुदान बँक खात्यात येत असल्याची गोड बातमी. अशा आनंददायी वातावरणात दिवाळी गोड होत असल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. शासनाने दिवाळीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीपोटी 846 कोटींचं अनुदान मंजूर केलंय. समाजातील अनाथ बेघर लोकांसाठी महाराष्ट्र बालक मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी मदतीचा हात देऊन समाजासमोर आदर्श निर्माण केला, असं प्रतिपादन आयडियल हेल्पलाईन फाउंडेशनच्या अध्यक्षा निर्मला केदारी यांनी केलं. फाउंडेशन या सर्व वस्तू वंचितांना दिवाळी साजरी करण्यासाठी सुपूर्द करणार आहे. ज्या छोट्याशा हातांनी वंचितांची आठवण म्हणून त्यांनाही दिवाळी साजरी करता यावी यासाठी दान देण्याची भावना दाखवली, ती प्रेरणादायी आहे, असं केदारी म्हणाल्या.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.